मराठा आरक्षणासंबंधाने आत्ताच मला माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या संबंधाने एक निवेदन त्यांच्या मोर्चा संबंधाने त्यांचे समर्थक जे आहेत, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई चलो मुंबई अशी घोषणा केलेली आहे. तर आधीपासूनच देवेंद्र फडणवीस सरकार हे 14 ते 19 आणि मधल्या काळातही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये जिथे इथे मराठा समाजासंबंधाने जे जे काही मांडणी भरायची होती, जे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं होतं, ते आपल्या सरकारने पूर्ण केलं. आणि मधल्या काळात ज्या ज्या काही भूमिका मांडल्या गेल्या त्यातही आमच्या समन्वय समितीने त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन मिळालेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सकारात्मक चर्चा सुरू आहे का?
नाही, आमच्याकडे आमचे मराठा समाजाच्या समन्वय समिती जी आहे सरकारची आहे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहे, अजितदादा आहे, माननीय मुख्यमंत्री आहे, हे या विषयावर प्रत्येक आठवड्याला चर्चा करत असतात.
जरांगेशी थेट चर्चा सुरू आहे का?
या मराठा आरक्षणासंबंधाने काय काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या आपल्या सारथीच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आपण घेतला, त्यात तेवढा आता वेळ त्यात योग्य नाही. पण एकच सांगतो आहे की मराठा समाजाच्या पाठीशी सरकार पूर्ण उभं आहे. सरकारने पहिल्यापासून मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम पुढे मग एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुढं नेलं. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहे ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
थेट डायलॉग आहे का? थेट डायलॉग झालाय का त्या दिवशी? काही फोनाफोनी झाली आहे का किंवा कोणी सरकारच्या वतीनं कोणी चर्चा केली आहे का?
नाही, माझं आज मला त्याबद्दलची माहिती नाही आहे. मी गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रस्ताव देईन.
सर, ते माईक आहे.